फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये दुप्पट नफा देण्याच्या नावाखाली लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या साताऱ्यातील एका आरोपीला दहिसर पोलिसांनी अटक केली आहे. मुंबईच्या दहिसर पोलिसांच्या सायबर अधिकाऱ्याने देखील अशाच एका आरोपीला अटक केली आहे. फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये दुप्पट नफा देण्याच्या नावाखाली लाखो रुपयांची हा आरोपी फसवणूक करत होता. आरोपी स्वतःला फॉरेक्स मार्केट ट्रेनर सांगून आकाश पवार सोबत यूट्यूब चॅनल बाउन्स बॅक चालवत असे, ज्यामध्ये तो IX global प्रोजेक्टच्या माध्यमातून फॉरेक्स मार्केटचे प्रशिक्षण देत असे. तक्रारदार महिलेने आरोपीचे यूट्यूब चॅनल पाहून आरोपीशी संपर्क साधला, ज्यामध्ये आरोपीने तक्रारदार महिलेला विश्वासात घेऊन 2,87,000 रुपये फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये गुंतवले. काही दिवस महिलेला पैसे दिले, मात्र अनेक महिने उलटूनही पैसे न मिळाल्यानं महिलेला आपली फसवणूक झाल्याचं यात वाटलं. महिलेने फसवणूक झाल्याचं लक्षात येताच तात्काळ दहिसर पोलीस ठाण्याचे सायबर अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश दांडगे, पोलीस कॉन्स्टेबल श्रीकांत देशपांडे यांच्याशी संपर्क साधून तक्रार दाखल केली. सायबर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला, तर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करून आरोपीला साताऱ्यातून अटक करण्यात आली. आकाश महेंद्र पवार, वय 25 असं आरोपीचं नाव आहे, जो पवारवाडी पुणे येथील रहिवासी आहे. आरोपी आकाश महेंद्र पवार याचे 12वीपर्यंत शिक्षण झालंय. त्याने युट्यूबवरूनच फॉरेक्स ट्रेडिंगचं प्रशिक्षण घेतल्याचं तपासात समोर आलं. याआधी देखील दहिसरच्या सायबर पोलिसांनी त्याला फसवणुकीच्या गुन्ह्यात अटक केली होती. दहिसर पोलिसांनी आरोपीकडून 97,000 रुपये जप्त केलेत. पुढील तपास दहिसरचे सायबर पोलीस करतायत.
420+ IT ॲक्टचा गुन्हा मीनाक्षी साळुंके यांच्या तक्रारीवरून दाखल झाला होता. सदर प्रकरणामध्ये आम्ही एक आरोपी आकाश पवार म्हणून याला ताब्यात घेतलेला आहे. सदर महिला ह्या यूट्यूब चॅनलवर काही सर्च करत असताना त्यांना बाउन्स बॅक विथ आकाश पवार या नावाचा यूट्यूब चॅनल दिसलं. त्यामध्ये IX global ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून फॉरेक्स ट्रेडिंग चं प्रशिक्षण दिलं जात होतं. आकाश पवार हा स्वतः त्या फॉरेक्स ट्रेडिंगचं प्रशिक्षण देतो आणि आपल्याला घर बसल्या इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमाने 25 ते 30 हजार रुपये महिना भेटेल असं तो लोकांना आश्वासन देत होता आणि फसवणूक करत होता.
आरोपीचे बॅकग्राऊंड काय आहे?
आरोपी हा 12वी शिकलेला आहे आणि त्याने यूट्यूबच्या माध्यमानेच फॉरेक्स ट्रेडिंगचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. तो पुणे जिल्ह्याचा रहिवासी असून त्याला आम्ही सातारा येथून अटक केलेली आहे.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.